तर हाय मंडळी, मी पल्लवी. तर आज माझ्या ब्लॉगची सुरुवात होणार आहे सकाळपासूनच आणि मी दाखवणार आहे तुम्हाला की मी दिवसभर जसं काय करते काय नाही, माझी कामं कोणकोणते आहेत. आता मग सर्वात आधी तरी पूजा मोडून घ्यायची आहे. आणि शंभू का बाबू पाय रे, ए शंभू. आता चाय तर ठेवलं मी, पण मला आता गवती चहा टाकायचा आहे त्या चायमध्ये, तर मी वरून आणते गवती चहा तोडून. या झाडाचा गवती चहा. आता चायमध्ये मी हा गवती चहा पहिले धुवून घेते आणि मग टाकते. मला गवती चहा टाकून चाय खरंच लय आवडते. गवती चहाची टेस्ट मस्त लागते, मस्त वास येऊ राहिला. आणि एक तर मी गुळाचा चाय करून पित असते ना, कारण की मला काहून काय सांगा, त्या साखर टाकून चाय पेला की आता कसतरीच होऊन जाईल, म्हणून मी आता गुळ टाकून चाय पित असते. गुळ. आता चाय झाल्यावरती देवपूजा क-, म्हणजे ते पूजा मोडून घेते आणि मग हे राहील भांडे आहेत ते घासून घेते. भाजी काय करायची ते पाहते पहिले. तर मस्त असा चाय बनवला गुळाचा, मस्त बनला. आणि हा कप जो आहे ना माझा फेवरेट कप आहे. ते कोपरा जरासा तुटला पण तरी मला हाच आवडतो. जोपर्यंत हा पूर्ण असा फुटत नाही तोपर्यंत मी हाच वापरणार. मला कशी आवड आहे, मी कुठेही जाते तर कप घेऊन येते, कारण की मला कप कोणतेही असो, ते स्टीलचा असो किंवा या चिनी मातीचा असो, मला असे डिझायनर कप आवडतात. माझ्या रूममध्ये तरी एवढे कप जमा झाले, काचाचे कप, चिनी मातीचे कप, काही फायबरचे कप, अजून हे असे छोटे कप, हे बघा स्टीलचे पण कप मी ना दोन आणून ठेवले. एक हाय, मी याच्यात चाय पित नाही बरं, चाय मी याच कपामध्ये पिते, पण मला पाहिजे. जिथं जाईन तिथून कपच घेऊन येईन मी, असा आहे. हा जास्त फेवरेट आहे हा, याच्यासाठी मी दोन चकरा मारल्या होत्या हा डीमार्टला.
म्हणजे पहिली वेळेस गेली तर त्यावेळेस लॉन्च व्हायचे राहिले होते आणि दुसरी वेळेस गेली तर मग दुसरी वेळेस घेऊन आली. आणि माझं कसं आहे, मला जे पण घरातली वस्तू आवडीन मी ते पटकन घेऊन घेते. लाडाची चष्मा आहे ती, बेस्ट फ्रेंड आहे ती आमची. चष्मा बेस्ट फ्रेंड आहे. जय गजानन बाबा. तर आता पूजा मोड्याची बारी आली.
पूजा ती पण काल मध्ये.
दिवा, फुलं. आता हे फुलं जे आहेत ना, हे बियासाठी राहू देणार आहे मी. म्हणजे हे जे फुलं आहेत ना, तर ते धोड झालेले आहेत पा, बियाचं चांगलं झालं पक्कं. म्हणजे हे जे आहे ना, हे काळं झालं समजा त्याच्या पाकळ्या खालून, तर ते बी चांगलं आहे. आता हे लावणार आहे मी बी. कालचे फुलं ठेवलेले आहेत ते आज पाच जसे तसे आहेत. हे पहा, हेही फुलं आज ठेवले, आता उद्या पाहिजे, उद्या पण जसे तसेच दिसतील ते. हे कालचे फुलं. आता हे मंदिराचं पण हे कपडा बदलणं पडते, हे सर्व काही काढणं पडते, कारण की दिवाळीपासून हे काढलंच नाही. आणि तो कपडा एक तर हे मार्बलचं मंदिर आहे तर इतकं भारी आहे की उचलल्याच जात नाही. झाली आता पूजा मोडणं. जय गजानन माऊली. धरवा हातात. आता एक ते रांगोळी मोडून टाकली खालून, मी नाही मोडली ते, कसं काय मोडली काय सांगा. माझं इकडे स्वयंपाकाचं काम चालू आहे आणि याचं पा पूर्ण घरामध्ये आवरचिवर करायला तो एवढा पसारा पडलेला आहे. आणि हा गॅसचा वटा पण घासायचा आहे, पूर्ण वटा, आणि गॅस पण घासायचा आहे. तर आता वाजले साडेनऊ आणि माझे चालू आहेत काम. म्हणजे भांडे घासायचे राहिले, बाकी मग स्वयंपाक झाला, पोळ्या ताईनं टाकल्या. आणि कसं दोघी बहिणी एका घरात दिल असली की एकाले थोडासा आराम भेटते आणि एक जण जास्त काम करते. कधी ती जास्त काम करते तर कधी मी जास्त काम करते. तर आज तिनं कपडे पण धुतले, कणिक पण भिजवली, पोळ्या पण टाकल्या आणि भाजी पण बनवली. मी फक्त काय केलं, काहीच नाही.
आता म्हटलं मी पहिले भांडे घासून घेते, भांडे झाल्यावरती घर पुसून घेते. कारण या दोघांचं चालू आहे इकडे हरभऱ्याचे गाठे खाणं, आणि मी आयत्या पिंडीवर नागोबा बसली, मी ना पण खायला घेतली त्याच्या जवळून.
बस झालं.
हम्म. माझा अवतार पा कसा झाला. झोपेल होती सकाळपासून, मी ना डोकं नाही विचारलं, कारण की पोरगं झोपलं तर म्हटलं चला अंग टाकू जरासं. आणि हिनं भाजला जरासा हरभरा. आता पोरगं उठल्यावर हे दिसली खातानी, मग म्हटलं दे मला पण थोडंसं. जाऊ द्या म्हटलं, आता खाणं तर झालं, आता केस इचरा. केस विसरणं लय जीवावरून येते माया. आई व केस तर इतके जातात, आखरी जीव कटायला असं वाटते बांधेलच राहू द्या, पण जाऊ द्या, इचरणं तर पडतातच. गुता तर एवढ्याला झाल्या. हम्म. दिसतात की नाही, एवढ्याला केस जातात. तुम्हाला दाखवते आता. केस तर चालले, पण याले केस नाही गेले पाहिजेत म्हणून काय लावा ते काही समजत नाही. हे बघ केस, हे तरी कमी आहेत, हे केस कमी आहेत, याच्याहून जास्त केस जातात. आता केस इचरणं झाल्यावरती माती काय ते इतक्या आठ दिवसापासून, आठ नाही पंधरा दिवसापासूनची माती आणून ठेवेल आहे चूल बनवण्यासाठी, पण अजून शिक माझी काढणं नाही होऊन राहील ते. आता चाळणी घेते आणि मस्त ती माती काढते. काय केस झाले. तर आता माती घेतली मी गाड्यासाठी पोतडीमध्ये, या पोत्यामध्ये येते माती, दाखवते तुम्हाला.
पेहलवान
दररोज गाजर तिथे धुयाला टाकून दे बाटली.
शंभू झाला पेहलवान.
बाटली आणि बाटली टाक धुवून घे.
खुर्ची पाहिजेत, एवढी मोठी खुर्ची घेऊन हिंडते तो. कुठे चालला घेऊन? कुठे चालला खुर्ची घेऊन? कुठं चालला? पा खुर्ची घेऊन हिंडते. आणि इकडे बाहेर घेऊन चालला का? कुठे घेऊन चालला? बाहेर घेऊन जायची आहे त्याला खुर्ची. बस झालं ना. ऐकतच नाही, ऐकतच नाही.
आता त्याला आपल्या खुर्च्या आणण्यास काम नाही ना, त्याला सांगणं पडेल ना, आणि खुर्च्या पाव पाव खुर्च्या
मोठी ताकद लावली बाबा यांना.
अखेर मध्ये खुर्ची आणलीच त्या दरवाजात. बाबू घे ना,
आण आण इकडे आण.
हे धर,
अंगावर तोंडावर पडली तरी रडत नाही ती आता.
ठेवून देतो मी आता.
आली व ऐकू येत नाही का?
ऐ शंभू, हे पाय. थोडेसे मुरू देते मी या पाण्यामध्ये आणि मग धुवून घेते ते गांजर पूर्ण. आणि आता भांडे घासून घेते. चाय पाणी झालं पे ना, आता बस मामाला चाय करते. तर मी आता बनवत आहे खस्ते, तर त्यासाठी खस्त्याचं पीठ भिजून घेते. तर मैदा घेतला आणि मैद्याला मी चाळून घेते. आता मैदा झाला चाळून, त्यामध्ये टाकते ओवा, अजून तेल. तेल तुम्ही गरम करून पण टाकू शकता. पहिलं मीठ टाकून घेते चवीनुसार, म्हणजे खस्त्याला जेवढा पाहिजे तेवढं मीठ टाकलं. आता त्या टाकते हे तेल, अजून थोडंसं टाकून घेते. आता या पिठाला चांगलं मिक्स करते आणि पाणी टाकून उंडा भिजून घेते. आपला नॉर्मल जसा पोळीसाठी आपण उंडा भिजवतो, फक्त थोडासा घट्टच भिजवायचा, पातळ नाही भिजवायचा.
सर्व मिक्स करून घेतला आता. मग उंडा भिजवल्यावरती दाखवते. आता कणिक भिजून झाली आहे, अशी घट्ट कणिक भिजवली. आता याला थोडासा अर्धा घंटा रेस्ट करायसाठी ठेवते, मग दाखवते खस्ते कसे बनवते ते. तर दोन प्रकारचे बनवणार आहे, दाखवते मग. तर मी एवढे खस्ते लाटून ठेवून दिले. मला असा वाटीवाला बनवायचा होता, पण माझी पोळीच लहान बनली. तर पहा, काही छोटे काही मोठे. आणि हा उंडा. आता उंडा घेतला मी. या उंड्याला नॉर्मल आपली पोळी जेवढी असते ना तेवढीच लाटली आणि त्याला या काट्या चमच्यानी छिद्र पाडले. अशी पोळी लाटली. पीठ जास्त नाही लावणं पडत त्याले, नाही तर मग कसं पीठ जास्त लावले की ते जास्त पांढरे पांढरे दिसतात. आता याला असे छिद्र पाडते. झाले, झाला आपला.
तर आता हे खस्ता मी टाकला तेलामध्ये आणि मागून पुढून चांगला तळून घेतला. त्याला थोडासा लालसर कलर येऊ दिला आणि काढून घेतला. आणि एवढे मोठे खस्ते तयार झाले होते. आणि मग संध्याकाळी मी आता दिवा पण लावून घेतला देवाला आणि हे खस्ते असे प्लेटीमध्ये काढून ठेवून दिले, कारण की ते पटकन वाळले पाहिजेत म्हणून. आणि मग तुळशीला पण दिवा लावून घेतला. आणि तुळशीला दिवा लावायच्या वेळेस मी म्हणत होती, शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. त्याच्यानंतर आली वरती.
तर आता स्वयंपाक झाला, जेवण झालं, खस्ते बनवणं झाले. आता खस्ते खाऊ उद्या आणि दाखवते मी कशी खस्ते जसं आम्ही रेडी करतो. तर आता खालची ते पोळी तर झाली खस्त्याची, बाकी राहिलं. आणि आता मेन प्रोसेस म्हणजे त्याची चटणी राहिली बनवायची अजून, ते उद्या बनवणार. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.